हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या शनिवार 10 जानेवारीच्या एपिसोडमध्ये सगळ्यात मोठा ट्विस्ट आलाय आणि शेवटी आपल्याला खऱ्या कान्हाचा स्वॅग पाहायला मिळालाय. कान्हाचं खरं नाव काय आणि तो किती श्रीमंत आहे, त्याचं बॅकग्राऊंड काय, हे सगळं आपल्याला कळालंय. आजपर्यंत जो कान्हा आपल्याला कान्हा महाडिक या नावाने आपण त्याला ओळखायचो, तो चाळीतला एक अनाथ मुलगा आहे ज्याला आईबाप नाही आहेत, जो सरकारच्या इथे ड्रायव्हरची नोकरी करतोय, एवढ्याशा खोलीमध्ये राहतो. त्या कान्हाचं खरं रूप आपल्याला समजलंय आणि कान्हाची सगळी माहिती आपल्याला कळाली. मग या कान्हाचं खरं नाव तर मी तुम्हाला कालच सांगितलं होतं, कबीर देवदत्त किर्लोस्कर. पण त्याच्याबद्दल आणखीन खूप साऱ्या गोष्टी कळल्यात आणि हॉस्पिटलमध्ये त्याने जो आपला स्वॅग दाखवलाय, आपली जी श्रीमंती दाखवली आहे, आत्तापर्यंत सगळ्यांसमोर मान खाली घालणारा कान्हा सरकारसमोर ज्याची मान वर करायची हिंमतसुद्धा होत नाही, त्याने हॉस्पिटलमध्ये असा काही धिंगाणा केलाय, अशी आपली श्रीमंती दाखवली आहे, श्रीमंतीचा माज दाखवलाय की सगळं हॉस्पिटलच दणाणून सोडलंय. मग कान्हाने म्हणजेच कबीरने नेमकं केलंय तरी काय, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर फ्रेंड्स, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच सखी सरकारच्या बंगल्यावर पोहोचते आणि ती घरात काही एंट्री करत नाही, घराच्या बाहेरूनच ती आई आई अशी हाक मारते. सखी खूप दुःखी असते. तिला माहीत असतं की कान्हाकडून पैशांची व्यवस्था नाही झालीये आणि जर दाभाडे मावशींचा जीव वाचवायचा असेल तर आपल्यालाच पैशांची व्यवस्था करावी लागणार आहे, म्हणून ती खूप दुःखात असते, रडवेली झालेली असते आणि आई आई अशी हाक मारते. सरकारला तिचा आवाज ऐकू येतो. सरकार रूममधून खाली उतरते आणि सखी आपल्या घरी आलीये, शेवटी माझी लाडकी भाची भीक मागायला आलीच, म्हणून सरकार चांगलीच खुश होते आणि विचारते, अरे बापरे सखी महाडिक, तुम्ही येथे कशा आला आहात? सखीला समजतं की सरकार आपल्याला टोमणे देतीये आणि तिच्याकडून 10 लाख रुपये घेणं हे काही सोपं काम नाहीये. सरकार विचारते, सखी तू कशी येथे आली? दाभाडे मावशीचा जीव वाचवण्यासाठी का? तुझ्या दाभाडे मावशीला गोळी लागली आहे, ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, डॉक्टरांनी ऑपरेशन करण्यासाठी 10 लाख रुपये मागितलेत आणि तुमच्याकडे कोणाकडेच पैसे नाहीयेत, पैशांची व्यवस्था झाली नाहीये, म्हणून तू माझ्याकडे पैसे मागायला आली ना? हे सगळं ऐकून सखीला मोठा धक्काच बसतो. सखीला समजतं की सरकारला हे सगळं माहिती आहे. सरकार एखाद्या राणीसारखी मस्त खुर्चीवर जाऊन बसते. सखी म्हणते, हो आई, मला पैशांची खूप गरज आहे, आमच्या कोणाकडूनच पैशांची व्यवस्था नाही झाली आहे आणि मला पैसे हवे आहेत, मला 10 लाख रुपये दे. तर सरकार ही कानात बोट घालते, कान खाजवते आणि विचारते, काय म्हणालीस? एवढ्या लांबून मला काय ऐकू येत नाही.
सखी खूप दुःखी होते आणि पुन्हा एकदा म्हणते, आई मला पैशांची गरज आहे. तर सरकार पुन्हा तीच ॲक्टिंग करते, काय म्हणालीस, मला एवढ्या लांबचं ऐकू येत नाही ना गं सखी, घरामध्ये ये. तू काय बोलतेस मला काहीच ऐकू येत नाहीये. सखीला खूप वाईट वाटतं. पण सखी जेव्हा हे घर सोडून गेली होती तेव्हा तिने सरकारला चॅलेंज दिलं होतं की पुढील एक महिना माझं चॅलेंज पूर्ण होईपर्यंत या घरात कुणी मेलं तरीसुद्धा मी या घरात पाऊल ठेवणार नाही. त्यामुळे सरकार ही काही बोलत असली तरी सखी ही उंबरठ्या बाहेरच उभी असते, घराबाहेरच उभी असते. पण सरकारचं हे वागणं पाहून सखीला आठवतं की तिने सरकारला चॅलेंज दिलं होतं की मी या घरात पाऊल ठेवणार नाही. त्यामुळे सखी घरात काही पाऊल ठेवत नाही. पण सरकार तिला म्हणते, सखी तू एवढ्या लांबून बोलते ना तर मला काही ऐकूच येत नाहीये, घरात ये. आणि सखी शेवटी तिचा शब्द मोडते, तिचं वचन मोडते, कारण तिच्या शब्दापेक्षा तिच्या वचनापेक्षा दाभाडे मावशीचा जीव जास्त महत्त्वाचा आहे. आणि सखी ही नाईलाजाने घरात पाऊल ठेवते आणि सरकारच्या दिशेने येते. त्यामुळे सरकारला खूप आनंद होतो. शेवटी सखी ही माझ्यासमोर झुकलीच, तिला दिलेला शब्द मोडावा लागलाच. सखीला खूप वाईट वाटत असतं. सखी ही घरामध्ये येत असते तेव्हा तिला आठवतं की सरकारने तिला चॅलेंज दिलं होतं की सखी एक महिना तू त्या सखी सदन चाळीत राहून दाखवायचं, माझा एकही पैसा न वापरता, नाहीतर तू जर या घरात परत आलीस तर तुला कान्हाला घटस्फोट नाही देता येणार आणि संपूर्ण प्रॉपर्टी माझ्या नावावर करता येईल. मी सुद्धा सरकारला चॅलेंज दिलं होतं की मी एक महिना सखी सदन चाळीत राहून दाखवणारच. हे सगळं सखीला आठवतं, ती खूप दुःखी होते. तर सरकार मात्र एखाद्या राक्षसासारखी हसत असते की शेवटी सखी नामोहरम झाली आणि माझ्यासमोर भीक मागायला आलीच. सखी तिच्या समोर येऊन उभी राहते तेव्हा सरकार पुन्हा एकदा तिला चिडवते, काय मग सखी मॅडम, येथून जाताना तर खूप मोठ्या मोठ्या बाता मारून गेल्या होत्या की मी या घरात परत पाऊल ठेवणार नाही, कुणी मेलं तरी येणार नाही आणि तुझा एक पैसा वापरणार नाही, मग आता कशी आली, आली की नाही माझ्याकडे भीक मागायला? शेवटी सरकारपुढे सगळ्यांना झुकावंच लागतं असं म्हणून सरकार सखीला चांगलंच डिवचते. सखी ही तेथेच उभी असते, सरकार एखाद्या राणीसारखी बसते. सखी तिला म्हणते, सरकार मला पैशांची खूप गरज आहे, मला 10 लाख रुपये द्या, दाभाडे मावशींचं ऑपरेशन थांबलंय. तर सरकार तिला म्हणते, अगं देते ना, एवढी काय घाई आहे, पण आधी मला सगळ्यात जुन्या गोष्टी तर आठवू दे की येथून जाताना तू काय काय बोलून गेली होती, कसं मलाच चॅलेंज देऊन गेली होती. हे सगळं आठवून सखीला खूप वाईट वाटतं. सखीला आठवतं की 2 दिवसांपूर्वीच तिला एक स्वप्न पडलं होतं ज्यामध्ये सखी सदन चाळीत भूकंप आला होता.
संपूर्ण चाळ ही नेस्तनाबूत झाली होती आणि कान्हा खूप जखमी झाला होता. त्याच्या ऑपरेशनसाठी सखीला पैशांची गरज होती आणि सखी ही सरकारकडे पैसे मागायला आली होती. तेव्हा सरकारने तिला पैशांच्या बदल्यात प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या करायला सांगितल्या होत्या आणि सखी तिच्या पाया पडत होती, रडत होती आणि माझं ते स्वप्न हे खरं झालंच हे सखीला वाटतं आणि ती खूप दुःखी होते. तर इकडे हॉस्पिटलमध्ये मात्र खरा स्वॅग सुरू होतो, जे पाहण्यासाठी आपण सगळे उत्सुक आहोत. हॉस्पिटलच्या बाहेर एक भली मोठी महागडी करोडो रुपयांची मर्सडीज येऊन उभी राहते आणि या मर्सडीज मागे एक स्कॉर्पिओ असते. या स्कॉर्पिओमधून अनेक बॉडीगार्ड खाली उतरतात आणि मग या मर्सडीजचा ड्रायव्हर चक्क या मर्सडीजचा दरवाजा उघडतो. हॉस्पिटल बाहेर असलेले सगळे लोक, वॉर्ड बॉय, नर्स, ड्रायव्हर, सामान्य लोक हे सगळे या गाडीकडेच पाहत असतात की हॉस्पिटलमध्ये एवढा कोण मोठा आसामी आलाय जो मर्सडीजमध्ये आलाय आणि त्याच्या मागे बॉडीगार्डची फौज आहे. आणि या गाडीतून शेवटी तो मोठा माणूस, उद्योगपती, करोडपती, अरबपती उतरतोच. फ्रेंड्स, हा सीन खूपच भारी आहे. बॅकग्राऊंड म्युझिक सुरू असतं आणि एंट्री होते आपल्या अरबपती कान्हाची. नाही नाही, कान्हा नाही तर कबीर देवदत्त किर्लोस्करची. उद्योगपती कबीर देवदत्त किर्लोस्कर, अतिशय श्रीमंत अब्जोपती उद्योगपती. कान्हा हा गाडीच्या खाली उतरतो आणि त्याचा लुक हा पाहण्यासारखा असतो. आत्तापर्यंत ज्या कान्हाला आपण पाहिलंय त्या कान्हापेक्षा हा कान्हा म्हणजे कबीर खूप वेगळा असतो. त्याची हेअरस्टाईल वेगळी असते, सूट बूट घातलेले असतात आणि लाखो रुपयांचा महागडा गॉगल त्याच्या डोळ्यांवर असतो आणि त्याचा स्वॅग हा काहीतरी वेगळाच असतो. कबीर म्हणजेच कान्हा गाडीतून खाली उतरतो. त्याच्या आजूबाजूला सगळ्या बॉडीगार्डची फौज असते आणि तेथील सगळे लोक हे कान्हाकडेच पाहत राहतात. एखाद्या मोठ्या उद्योगपतीसारखा कान्हाचा स्वॅगच वेगळा असतो. ते कोट नीट करणं आणि मग त्यानंतर तो हॉस्पिटलमध्ये चालत जातो. त्याची चालसुद्धा एखाद्या करोडपतीसारखीच असते. बॅकग्राऊंडमध्ये खूप भारी म्युझिक सुरू असतं आणि हा सीन पाहताना तुम्हाला सुद्धा खूपच भारी वाटेल एवढं मात्र नक्की. कारण आजपर्यंत ज्या कान्हाला आपण पाहिलंय, जो सरकारसमोर सखीसमोर कायम नजर खाली झुकून, मान खाली झुकून असतो, सगळ्यांना मॅडम मॅडम करत असतो, गरिबासारखा राहतो, त्या कान्हाचा स्वॅग पाहून तुम्हाला सुद्धा खूप भारी वाटेल एवढं मात्र नक्की. कान्हा हा आपल्या बॉडीगार्ड बरोबर हॉस्पिटलमध्ये येत असतो. तर इकडे किरण मात्र पुन्हा एकदा डॉक्टरांसमोर भीक मागत असतो. डॉक्टर साहेब प्लीज, मी भीक मागतो, हात जोडतो, पाया पडतो, पण आमच्या दाभाडे मावशीवर उपचार करा, त्यांची कंडिशन खूप क्रिटिकल आहे. आणि हा डॉक्टर पुन्हा एकदा तेच बोलतो, ओ तुम्हाला सांगितलंय ना, पहिले पैसे जमा करा, पैसे जमा केल्याशिवाय उपचार होणार नाहीत. मी तुम्हाला आधी पण सांगितलंय, असंच आम्ही माणुसकी दाखवून काही लोकांवर उपचार केले, पण आमचे पैसे न देता ते लोक पळून गेले. आता आम्ही तसं करत नाही, आमच्या हॉस्पिटलचा नियम आहे, आधी पैसे जमा करायचे आणि मग उपचार होणार. हे ऐकून किरण पुन्हा एकदा या डॉक्टरसमोर हात जोडतो, प्लीज ऐका ना, आमच्या मावशीचा जीव धोक्यात आहे, आम्ही तुमचे पैसे बुडवून नाही पळून जाणार, आम्ही तुमचे पैसे चुकू, तुम्ही त्याची काळजी करू नका, असं म्हणून तो हात जोडतो. तर हा माजुरडा डॉक्टर चक्क त्याला जोरात धक्का मारतो आणि म्हणतो, ए भिकाड्या निघ इथून, पैसे नाही तर कशाला घेऊन आला त्या म्हातारीला. आणि त्याच वेळेस कबीर म्हणजेच कान्हा तेथे येतो आणि कान्हा हा किरणला सावरतो. कान्हाचं हे रूप पाहून किरण सुद्धा म्हणतो, कबीर? कान्हा मात्र खूप चिडलेला असतो. या डॉक्टरने किरणला सुद्धा धक्का दिलाय, त्यामुळे त्याला खूप राग येतो. पण कान्हाचं हे रूप पाहून किरण मात्र खूप खुश होतो, कारण त्याला माहिती आहे की आता हा कान्हा नाहीये तर हा कबीर आहे, कबीर देवदत्त किर्लोस्कर. आणि आता तो या डॉक्टरची चांगलीच वाट लावणार, संपूर्ण हॉस्पिटल डोक्यावर घेणार आणि दाभाडे मावशीचा जीव वाचवणार अशी गॅरंटी त्याला आलेली असते. त्यामुळे किरण खुश असतो. तर डॉक्टर कान्हाला पाहून चांगलाच कन्फ्यूज होतो. कान्हा आणि कबीर हा एकच आहे हे त्याला वाटतच नाही. हॉस्पिटलमध्ये सगळे कबीरकडे म्हणजे कान्हाकडेच पाहत असतात. तर कान्हा हा त्याला विचारतो, तुम्ही माझ्या मावशीवर उपचार का नाही करत आहात? हे ऐकून डॉक्टरला प्रश्न पडतो. डॉक्टर विचारतो, तुम्ही कोण आहात? तर कान्हा म्हणतो, एवढ्यात विसरलात का? आता थोड्या वेळ आधी एक मुलगा तुमच्यासमोर भीक मागत होता, हात जोडत होता, रिक्वेस्ट करत होता की डॉक्टर माझ्या मावशीला वाचवा, मी 10 लाख रुपये जमा करतो, पैशांची सोय करतो, पण तुम्ही उपचाराला तर सुरुवात करा, मी तोच आहे. हे ऐकून डॉक्टरच्या पायाखालची जमीनच सरकते. डॉक्टरला सगळं आठवतो आणि तो विचारतो, तुम्ही एवढ्या लवकर कसा काय बदललात? आधी तसे आणि आधी असे, असं कसं काय झालं? तेव्हा कान्हा हा या डॉक्टरकडे रागारागाने पाहत असतो. पण इकडे सखीची अवस्था मात्र खूप वाईट असते. तेव्हा सरकार ही तिला पुन्हा पुन्हा डिवचते. सरकारचं एकच काम असतं की टाइमपास करायचा. सरकारला सखीला पैसे द्यायचे, तिच्याकडून प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या करून घ्यायच्या आहे, पण त्याच वेळेस दाभाडे मावशीचा जीव नाही वाचला पाहिजे हे सुद्धा सरकारला हवंय. त्यामुळे ते टाइमपास करत असते आणि सखीला परत तेच विचारते, सखी तू कस काय येथे आलीस? तर सखी म्हणते, सरकार मला पैशांची खूप गरज आहे, आपण हे सगळं नंतर बोलूया, मी तुमच्या पाया पडते, पण मला पैसे द्या. सरकार पुन्हा खुदू खुदू हसू लागते. सखीला खूप वाईट वाटतं.
सखी चिडून म्हणते, सरकार तुम्हाला कळत का नाहीये? दाभाडे मावशीचा जीव धोक्यात आहे, मला लवकरात लवकर पैशांची गरज आहे, मला 10 लाख रुपये द्या. पैसे जमा केले नाही तर डॉक्टर त्यांचं ऑपरेशन करणार नाही, त्यांचा जीव वाचणार नाही, लवकर पैसे द्या. सरकार खूप चिडते आणि म्हणते, सखी तुझं हे वागणं आणि बोलणं मला काही पटलेलं नाहीये. तू माझ्याकडे भीक मागायला आलीये, पैसे मागायला आलीये, पण तू वेगळ्याच आवेशात बोलतीये. एखाद्या गरजू व्यक्तीसारखं बोल. गरजू व्यक्तीचा जो स्वर असतो ना तो असा नसतो, त्याच्या आवाजात सुद्धा गरज दिसते. तो असा दुःखी असतो, भीक मागतो, तो बोलतो ना तेव्हा कळून येतं की याला पैशांची खूप गरज आहे, पण तुला ते काही जमत नाहीये. स्वतःकडे पहा एकदा, काय अवस्था करून घेतलीये. अगं तू तेजस्विनी कामतची मुलगी आहे, सरकारची मुलगी, आणि त्या चाळीतल्या भिकाड्या लोकांबरोबर राहून तू त्यांच्यासारखीच दिसायला लागलीये, त्यांच्यासारखीच वागायला लागलीये. सखीला खूप राग येतो. ती म्हणते, सरकार मला पैशांची खूप गरज आहे, मला लवकरात लवकर पैसे हवेत, आपण हे सगळं नंतर बोलूया, तुम्ही मला पैसे द्या. पण सरकार ही टाइमपास करत असते, हसत असते. एखाद्या राक्षसासारखी ती सखीवर हसू लागते आणि म्हणते, सखी मला तर कळतच नाहीये तुझं हे काय वागणं बोलणं आहे, पैशांची खूप गरज आहे, लवकर पैसे द्या. अगं तुला पैसे हवेत मला माहिती आहे ना, पुन्हा पुन्हा ते का बोलते, पण मी सांगितलेलं तुला कळतच नाहीये, गरज दाखव गरज. आणि ती पुन्हा एकदा हसू लागते. तर फ्रेंड्स, एकूणच हा सीनमध्ये तुम्हाला सरकारचा खूप राग येईल. ती बिचारी सखी दाभाडे मावशीचा जीव वाचवण्यासाठी पैसे मागतीये आणि सरकार मात्र सखीची खिल्ली उडवतीये, तिच्या गरजेची, तिच्या गरिबीची खिल्ली उडवतीये. आणि हे पाहून तुम्हाला सरकारचा खूप राग येईल एवढं मात्र नक्की. पण सरकारची जिरवायला आलाय कबीर देवदत्त किर्लोस्कर. इकडे कान्हा हा या डॉक्टरला आठवण करून देतो, डॉक्टर मी कोण आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं नाहीये, तर तुम्ही मला हे सांगा की तुम्ही कोण आहात. तुम्ही डॉक्टर आहात ना? जेव्हा तुम्ही डॉक्टर बनला होतात आणि शपथ घेतली होती, ती शपथ तुम्हाला आठवते का? तुम्ही ही शपथ घेतली होती की मी माझ्या पेशंटचा जीव वाचवेल, मग माझा पेशंट कोण आहे हे मी कधीच बघणार नाही, की तो किती गरीब आहे, तो किती श्रीमंत आहे, त्याचं लिंग कोणतं आहे, जात कोणती आहे, धर्म कोणता आहे, तो एखाद्या राजकीय पक्षाशी संलग्न आहे का, त्याचं सामाजिक स्थान काय, प्रतिष्ठा काय, हे काहीच न पाहता फक्त एक माणूस म्हणून मी त्याचा जीव वाचवणार, त्याच्यावर उपचार करणार, अशी शपथ तुम्ही घेतली होती ना? मग तुम्ही ती शपथ कशी विसरलात? तुम्ही दाभाडे मावशीवर उपचार का नाही केलेत? पण डॉक्टरला एवढं सांगून सुद्धा त्याची एकच कॅसेट रिपीटवर सुरू असते, तुम्ही कोण आहात, तुम्ही कोण आहात. तेव्हा कान्हा त्याला म्हणतो, मी कोण आहे ते महत्त्वाचं नाहीये, कान्हा सुद्धा खूप भाव खातो. म्हणजे ते मोठ्या माणसांचं असतं ना की मी खूप श्रीमंत आहे, खूप मोठा माणूस आहे आणि सगळ्या जगाने मला ओळखायला हवं, मला स्वतःहून स्वतःचं नाव सांगायची गरज नाही पडली पाहिजे, दुसऱ्यांनी माझी ओळख करून द्यायला पाहिजे की हे आहेत मोठे उद्योगपती कबीर देवदत्त किर्लोस्कर. आणि कान्हाचा सुद्धा तोच स्वॅग असतो. त्यामुळे हा डॉक्टर पुन्हा पुन्हा तेच विचारतो की तुम्ही कोण आहात, आणि कान्हा त्याला आपलं खरं नाव वगैरे काहीच सांगत नाही. कान्हा त्याला पुन्हा एकदा तू कसा चुकीचं केलंय, कसा चुकीचा वागतोय, पेशंटवर उपचार करणं ही तुझी प्राथमिकता हवी हे त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आणि त्याच वेळेस तेथे एक सिनियर डॉक्टर येतो. या डॉक्टरचे केस पूर्ण पांढरे असतात, यावरून कळतं की तो खूप सिनियर आहे. आणि तो म्हणतो, तो कान्हाला पाहतो आणि म्हणतो, अरे बापरे, कबीर देवदत्त किर्लोस्कर तुम्ही येथे. तेव्हा या डॉक्टरला समजतं की हा कान्हा नाहीये तर हा कबीर देवदत्त किर्लोस्कर आहे. तर इकडे सरकारचं हसणं सुरूच असतं. तिला कशाचं एवढं हसू येत आहे देवास ठाऊक. सखी खूप दुःखी होते आणि चक्क मी खूप गरजवंत आहे असं दाखवण्यासाठी स्वतःच्या गुडघ्यावर बसते, सरकारसमोर हात जोडते, रडू लागते आणि म्हणते, सरकार मला पैशांची गरज आहे, मला आत्ताच्या आत्ता 10 लाख रुपये द्या, आपण हे सगळं नंतर बोलूया, मी तुमची माफी मागते, आजपर्यंत मी तुम्हाला जे काही बोलले, तुम्हाला चॅलेंज दिलं, माज दाखवला, त्यासाठी मला माफ करा, पण मला पैसे द्या. हे सगळं पाहून सरकार चांगलीच खुश होते आणि म्हणते, वाह किती भारी गरज दाखवली तू, मला आवडलं सखी. आणि खरंच तू तुझा ताठरपणा विसरली का? येथून जाताना तर तू म्हणाली होती माझ्या बाबांनी मला संस्कार दिले आहेत, मी एखाद्या माउंटनसारखी, डोंगरासारखी ताट उभी राहणार, सरकार तुमच्यापुढे कधी झुकणार नाही, असंच बोलून गेली होती ना तू, आणि ते सगळं विसरलीस का? कस काय माझ्यासमोर झुकलीस? आणि असे हात जोडणं, रडणं, गुडघ्यावर बसणं हे तुझ्या बाबांनी तुला कधी शिकवलं? मला तर नाही वाटत. मग तू हे सगळं का करतेस? सखीला खूप वाईट वाटतं, ती रडू लागते. सरकार तिच्याशी एवढं वाईट वागते याचं तिला दुःख होतं. सखी ही पुन्हा एकदा ढसाढसा रडू लागते आणि म्हणते, सरकार मला माफ करा, मी जे काही बोलले त्यासाठी मी तुमची माफी मागते, पण आता माझ्यासाठी दाभाडे मावशीचा जीव वाचवणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जे म्हणाल ते करायला मी तयार आहे, पण तुम्ही आता मला 10 लाख रुपये द्या. हे ऐकून सरकारला खूप आनंद होतो, कारण सरकारला हेच हवं असतं की सखी ती जे म्हणेल ते करायला तयार आहे. आणि सरकारला काय हवंय हे तर आपल्याला माहिती आहे. सरकार या 10 लाखांच्या बदल्यात सखीला प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या करायला लावणार आणि सखीच्या नावावर असलेली संपूर्ण प्रॉपर्टी, सगळी संपत्ती स्वतःच्या नावावर करून घेणार.
सखी ढसाढसा रडत असते. सरकारचा टाइमपास करून झालेला असतो. सखी ही डोळे उघडते तर सरकार आपला हात तिच्या गालाजवळ नेते, पण शेवटी ती आई नाहीये तर एक नंबरची स्वार्थी मावशी आहे. त्यामुळे ती सखीला स्पर्श करत नाही, आपला हात मागे घेते, काहीच बोलत नाही आणि तिच्या रूममध्ये निघून जाते. तेव्हा सखीला आनंद होतो आणि तिला वाटतं की नक्कीच सरकार पैसे आणायला गेलीये म्हणून सखी खुश होते. तर इकडे हा सिनियर डॉक्टर समोर येतो आणि कान्हाला विचारतो, सर तुम्ही येथे काय करताय? कान्हा तेव्हा सांगतो, येथे माझी मावशी ॲडमिट आहे आणि तुमच्या मूर्ख डॉक्टरने अजून तिच्यावर इलाज केलेला नाहीये. हा डॉक्टर विचारतो, सर तुम्ही यांना कसे ओळखतात, हे कोण आहेत? तर हा सिनियर डॉक्टर सांगतो, अरे मूर्खा, हे खूप मोठे उद्योगपती आहेत, कबीर देवदत्त किर्लोस्कर. आपल्या हॉस्पिटलला जे काही थोड्या कंपनीज फंडिंग करतात ना, दान देतात, त्यांच्यापैकी यांची कंपनी आहे आणि हे खूप मोठे उद्योगपती आहे. तुला थोडक्यात सांगायचं झालं तर तुझा पगार जो होतो ना, ज्या तटपुंज्या पगारासाठी तू या हॉस्पिटलमध्ये नोकरी करतो, तो पगारसुद्धा यांच्यामुळे होतो. हेच तुझा पगार करतात असं समज. हे ऐकून या माजुड्या डॉक्टरच्या पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा हा डॉक्टर सिनियर डॉक्टर कबीरला विचारतो, तुम्ही येथे कसे? तर कान्हा सांगतो, येथे माझी मावशी ॲडमिट आहे, मागील 3 तासांपासून या डॉक्टरने तिच्यावर उपचार केलेले नाहीयेत, तो पैसे मागतोय, मी त्याला सांगतोय पैसे जमा होतील, आधी माझ्या मावशीवर उपचार कर, पण त्याने माझं काहीच ऐकलेलं नाहीये आणि माझ्या मावशीला मरणाच्या दारात तसंच झुलवत ठेवलंय. हा डॉक्टर माजोडा डॉक्टर चांगलाच घाबरतो. तर सिनियर डॉक्टर म्हणतो, कबीर सर तुम्ही काळजी करू नका, आता ही केस मी माझ्या हातात घेतो. तो नर्सला बोलवतो आणि म्हणतो, यांच्या पेशंटला आत्ताच्या आत्ता OTमध्ये शिफ्ट करा आणि ऑपरेशनची तयारी करा. सिनियर डॉक्टर तेथून निघून जातो. तर हा माजोडा डॉक्टर चांगलाच घाबरलेला असतो. तो कान्हाला सॉरी म्हणतो आणि तेथून निघून जातो. फ्रेंड्स, एकूणच हा सीन खूप भारी आहे. कान्हाचं जे नवीन रूप आहे कबीर किर्लोस्कर, हे पाहायला तुम्हाला सुद्धा खूपच भारी वाटेल एवढं मात्र नक्की. तर दुसरीकडे सरकार ही हातामध्ये नोटांच्या गड्ड्या घेऊन येते, 10 लाख रुपये घेऊन येते. त्यामुळे सखीला आनंद होतो. सरकार हे पैसे मोजत मोजत येते आणि चक्क सखीसमोर हे पैसे असे फेकून देते. म्हणजेच सरकारला पैशांचा किती माज आहे हे कळून येतं. सखी हे पैसे घेऊ लागते आणि तेथून जाणार, इतक्यात सरकार तिला थांबवते आणि म्हणते, अगं सखी थांब ना, आता तर तू जे म्हणालीस ते विसरलीस का? तू तर म्हणालीस सरकार मला 10 लाख रुपये द्या आणि मग तुम्ही जे म्हणाल ते करायला मी तयार आहे, आधी मी जे म्हणेल ते तर कर आणि मग पैसे घेऊन जा.
सखीला मोठा धक्काच बसतो. सखी विचारते, काय करायचंय? तर सरकार तिच्यासमोर एक प्रॉपर्टीच्या पेपरची फाईल पकडते आणि म्हणते, या पेपर्सवर सह्या करायच्या, संपूर्ण प्रॉपर्टी माझ्या नावावर करायची आणि मगच हे 10 लाख रुपये घेऊन जायचे. सखीला खूप वाईट वाटतं. सखीला माहीतच असतं की 10 लाख रुपयांच्या बदलात सरकार संपूर्ण प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घेणार आहे. पण आता दाभाडे मावशीचा जीव वाचवणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे सखी ही नाईलाजाने सरकारकडून हा पेन घेते आणि या पेपर्सवर सह्या करायचा प्रयत्न करते. तेव्हा तिला आठवतं की डॉक्टर दाभाडे मावशीचा इलाज करायला तयार नाही आहेत आणि डॉक्टर हे सगळ्यांना भिकारी म्हणून हिनवताय. जर आपण पैसे नाही दिले तर दाभाडे मावशीचं ऑपरेशन नाही होणार, त्यांचा जीव नाही वाचणार. हे सगळं सखीला आठवतं. या पेपर्सवर सह्या करताना तिचा हात थरथर करत असतो. सरकार तिला म्हणते, काय तुला या पेपर्सवर सह्या नाही करायच्या का? नाही करायच्या तर नको करू, पण मग तुला 10 लाख रुपये सुद्धा नाही मिळणार आणि मग दाभाडे मावशीचं काय होईल याचा विचार तू कर. सखी खूप दुःखी होते. तिला या पेपर्सवर सह्या करण्याची इच्छा नसते. ती कशीबशी पेन या पेपरकडे घेऊन जाते. सरकारला मनातून चांगलाच आनंद झालेला असतो की आता सखी या पेपर्सवर सह्या करणारे आणि माझं इतक्या वर्षांचं स्वप्न पूर्ण होईल, मला ही संपूर्ण प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घेता येईल. आणि ती सखीला पुन्हा पुन्हा तीच आठवण करून देत असते, सखी लवकर सही कर बरं का, जास्त टाइमपास करू नको, तिकडे दाभाडे मावशीचा जीव धोक्यात आहे, तू जर वेळेत नाही पोहोचली तर दाभाडे मावशीचं काय होईल, त्यांचा जीव सुद्धा जाऊ शकतो, लवकर सही कर सही, सखी लवकर सही कर. आणि सखी ही रडत रडत या पेपर्सवर सह्या करू लागते आणि त्याच वेळेस आजचा एपिसोड संपतो. तर फ्रेंड्स, एकूणच आजचा एपिसोड हा lapandav मालिकेचा सगळ्यात भारी एपिसोड होता एवढं मात्र नक्की. एवढ्या दिवसांपासून आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण आलाय. शेवटी हा कान्हा कोण आहे त्याचं सत्य आपल्याला समजलंय. कबीर देवदत्त किर्लोस्कर एक मोठा उद्योगपती जो करोडपती आहे, अब्जोपती आहे, नक्कीच सरकारपेक्षा जास्त श्रीमंत आहे एवढं मात्र नक्की. आजचा एपिसोड तर भारी होता, पण या मालिकेचा पुढचा एपिसोड आणखीन भारी असणारे, एक खूप भारी ट्विस्ट येणारे, सरकारची चांगली जिरणारे. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सखी या पेपर्सवर सह्या करणार इतक्यात कान्हा तिला फोन करेल आणि म्हणेल, सखी मॅडम तुम्ही पैशांच्या गरजेपोटी कोणताही चुकीचा निर्णय घेऊ नका, मी हॉस्पिटलमध्ये पैसे जमा केले आहेत, दाभाडे मावशींचं ऑपरेशन सुरू झालंय, त्यामुळे तुम्ही आत्ताच्या आत्ता हॉस्पिटलमध्ये परत या. हे ऐकून सखीला खूप आनंद होईल, पण सरकारला असं वाटेल की सखीला कान्हाने यासाठीच फोन केलाय की सखी मॅडम लवकर पैसे घेऊन या, माझ्याकडे पैसे नाही आहेत, तुम्ही लवकर या. त्यामुळे सरकार हसू लागते, पण सखीला मात्र कान्हाने वेगळं सांगितलेलं असतं हे सरकारला माहीत नाहीये. त्यामुळे सखी चक्क सरकारच्या अंगावर हे प्रॉपर्टीचे पेपर्स फेकून देते, या पेपर्सवर सह्याच करत नाही. त्यामुळे सरकारच्या पायाखालची जमीनच सरकते. सखी हे पेपर सरकारच्या अंगावर फेकते आणि तेथून निघून जाते. सरकारला समजतं की पैशांची व्यवस्था झालीये, त्यामुळे सरकार खूप चिडते. हातातोंडाशी आलेला घास कसा काय निघून गेला आणि सखीला कुणी मदत केली, पैशांची व्यवस्था कोणत्या माणसाने केली, हाच प्रश्न सरकारला पडतो. तर इकडे दाभाडे मावशींचं ऑपरेशन होतं. दाभाडे मावशी शुद्धीत येतात. सखी त्यांना भेटायला जाते आणि विचारते, मावशी तुमच्यावर हल्ला कोणी केला? तेव्हा दाभाडे मावशी चक्क सरकारचं नाव घेते. त्यामुळे सखीला जबर धक्काच बसतो की मावशीवर हल्ला सरकारने केलाय, त्यामुळे ती खूप चिडते. तर फ्रेंड्स, एकूणच आता lapandav मालिका खूप इंटरेस्टिंग झाली आहे. तुम्हाला सुद्धा आजचा एपिसोड आवडला ना, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट, नवीन नवीन एपिसोड सर्वात आधी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.